आई राजा उदो उदोच्या गजरामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असा जयघोष करत इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक अमाप उत्साही वातावरणात आणि मंगलमय वातावरणात काढण्यात आली. घटस्थापनेनं नवरात्रोत्सवास खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. मंडळाचे संस्थापक आणि आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी हा शारदीय नवरात्र महोत्सव भक्तिमय वातावरणात पार पडतो. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून मार्गस्थ झाली. यावेळी उद्योगपती शैलेश मुनाळे, सुरेश मुनाळे यांच्या हस्ते शक्तिदेवीची विधिवत पूजा आणि महाआरती करण्यात आली. यावेळी उत्सवाध्यक्ष अंबादास गायकवाड, शिवाजी मामा गायकवाड, मोहन काका जाधव, अंबादास जाधव, चंदू ब्रदर जाधव, आप्पासाहेब बिलगुडे, स्वामी काका, रामकृष्ण मिस्त्री, पल्ली, अल्लाबक्ष सय्यद, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, अनिलदादा जाधव, उत्सवाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड, पटवर्धन चाळ, त्याच पद्धतीनं मंडळाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी शिवामामा, अंबादास भाऊ, अंबादास काका जाधव, बिलगुडे दादा, मंडळाचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी देवीचे प्रतिष्ठापनाची मिरवणुकीची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध असे सिमेंट व्यापारी शैलेश मुनाळे मालक आणि मुनाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आता संपन्न झालेले आहे.